नमस्कार. नॅशनल सोशलिस्ट पार्टी म्हणजेच महाराष्ट्रातील राष्ट्रीय समाजवादी पार्टी आज नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष राजेंद्र भगवान गायकवाड, बार्शी सोलापूर यांची निवड प्रदेशाध्यक्षपदी झाली, त्यांचं अभिनंदन. आणि दुसरी गोष्ट, काही उमेदवार येत्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी नवीन रणनीती म्हणून आज आपण चार तर आपण केलेले मागच्या 4 दिवसापूर्वी, आता पुन्हा अजून 5 ते 6 उमेदवार आज जाहीर करणार आहोत आपण. आणि हे जाहीर करताना आनंद होतोय की नॅशनल सोशलिस्ट पार्टी तथा म्हणजे राष्ट्रीय समाजवादी पार्टी आज घोडदौड चांगल्या प्रकारची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही केलेलं आव्हान 20 उमेदवार मराठा समाजाचे देणार, त्यापैकी 2 उमेदवार आज जाहीर होतील मराठा समाजाचे. आणि त्यात आनंदाची गोष्ट अशी की काही काही असू दे, पण आपण मराठा समाजाच्या पाठी तेव्हाही होतो आणि आताही आहोत. आणि काही गोष्टी इतर समाजाने याचं काही वेगळं अर्थ लावू नये की तेही आपले बांधव, सगळेच आपले बांधव आहेत. देश आपला आहे आणि आपल्याला देश घडवायचा आहे. मग समाजवाद, जातीवाद नष्ट करून आपण समाजवादाकडे वळणार आहोत. आणि हा समाजवाद खांद्यावर घेऊन चालणार आहेत ते म्हणजे आपले राजेंद्र गायकवाड साहेब. यांनी पहिलं काही मनसेसारख्या पक्षासोबत काम केलं आहे. आज त्यांनी समाजवाद स्वीकारला आहे आणि ते आमच्या समाजवादी परिवारात जॉईन झालेत, त्यांचं स्वागत. आणि दुसरी गोष्ट, आज राजेंद्र गायकवाड साहेबांसारखे व्यक्तिमत्व आमच्या पक्षात प्रवेश करताना काही उमेदवारही जाहीर होतील आणि शिवाय त्यांचं आधी पत्र देऊन आज त्यांचं आपण हे करणार आहोत, अभिनंदन करणार आहोत.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम. मी राजेंद्र गायकवाड, बार्शी, जिल्हा सोलापूर. आज राष्ट्रीय समाजवादी पार्टीच्या वतीने आमचे राष्ट्रीय अध्यक्ष काळसेकर साहेब यांनी मागील 15 दिवसापासून 20 दिवसापासून जे आमची चर्चा चालू होती आणि त्यांनी जे माझे फेसबुकवर आणि माझं सोशल मीडियावर माझ्या कार्याचे मागील 2 वर्षापासूनचे सगळे माझे कार्यपद्धत, कामाची पद्धत, माझे मोर्चे, आंदोलनं आणि माझं समाजकार्याचं जे कार्य आहे हे सगळं बघून साहेबांनी मला बोलावून घेऊन त्यांनी समाजवादी पार्टीमध्ये सामाजिक कार्य करण्याची जी ऑफर दिली आणि त्यांची तळमळ समाजकार्याची हे सगळं लक्षात घेऊन मी माझा निर्णय घेतला. मी मागील कमीत कमी 3 ते 4 पक्षात काम केलं मित्रांनो, कारण मला पक्षानं कुठल्या काढलं नाही, मी पक्षाला सोडलं आहे. का तर माझं तुझं जमतच नाही तर मी तुझ्या पक्षात बांडगुळासारखं काम करून काय करू? मी सामाजिक कार्यकर्ता करणारा गरीब कार्यकर्ता आहे आणि मी फक्त गरीब धनानं असलो तरी मनानं माझ्यासारखा श्रीमंत कोण नाही हे सगळ्या माझ्या बार्शी तालुक्यानं, सोलापूर जिल्ह्यानं बघितलं आहे. मी मनसेत राजसाहेब ठाकरे यांच्या मनसेत शहराध्यक्ष म्हणून 2020ला काम केलं, 19-20ला कोरोनाच्या काळात माझं ते कार्य बघून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री जयंतराव पाटील साहेब यांनी राष्ट्रवादीत मला बार्शी तालुक्याचा नेता म्हणून प्रवेश दिला आणि त्यांनी ते माझं कार्य बघून प्रवेश दिल्यानंतर मी राष्ट्रवादीचं काम एक जोमानं करत असताना तिथले स्थानिक जे काय असतात बाबा, प्रत्येका पक्षात काही ना काही खोड्या करणारी माणसं असतातच, तर अशा स्थानिक कार्यकर्त्याला कंटाळून माझ्या कार्यावर ते जे आक्षेप घेत होते, माझे कार्य त्यांना आवडत नव्हतं, निसंकोचपणानं कार्य बार्शी शहर, तालुका व जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांना, मग ह्याला कंटाळून मी राष्ट्रवादी सोडली, नंतर माझ्या घरच्या पक्षात आलो. मग असं असताना मला पक्षाचं काही नाही, मला ज्या पक्षात मोकळ्या मनानं माझ्या गोरगरीब जनतेची सेवा करायला मिळेल, अडीअडचणी सोडवायला मिळतील, तोच पक्ष माझा आहे असं समजून मी प्रत्येक पक्षात काम करत आलो आहे. आणि मला त्यांचे विचार नाही पटले, त्यांच्या दबावाखाली मला कुणाच्या काम करायची मला माझी पसंत नाही, माझं गटसत नाही, मला आवडत नाही. आणि ती सगळा फ्रीडम मला आपले राष्ट्रीय नेते काळसेकर साहेबांनी सगळं मोकळं मला दिली की बाबा समाजवादी पार्टी पक्षात तुम्ही मोकळ्या मनानं काम करा आणि तुमचं जे काम आहे ते सामाजिक कार्यासाठी तुम्ही कितीही अहोरात्र कष्ट करा, काम करा, तुम्हाला पार्टीचं पूर्ण समर्थन राहील आणि ताकद राहील असं म्हणून त्यांनी मला जो माझ्यावर पदभार स्वीकारला, माझं जे पद होतं मला प्रदेशाध्यक्ष पद, तर त्या ह्या समाजवादी पार्टीत मला त्यांनी महाराष्ट्राची पुन्हा प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी दिली. आणि मी शपथ घेऊन सांगतो सर की माझ्या कार्यात थोडीसुद्धा दिरंगाई व चूक होणार नाही. मी तुपासाठी उष्ट खाणारी माझी अवलाद नाही. मी काम ठोकून करीन आणि समाजकार्य जीवाच्या पलीकडे जाऊन करीन. कुठल्याही आपला समाजवाद करताना, कार्य करत असताना कुठल्याही गोरगरीब जनतेवर कसलाही अन्याय होऊ देणार नाही. ती माझ्या रक्तातच चळवळ आहे, माझ्या बाबासाहेब आंबेडकर चळवळीचं रक्त आहे आणि ते रक्त मी माझ्या चळवळीसाठी जोपर्यंत जिवंत असेल तोपर्यंत मी रक्त जाळून माझं समाजकार्य करत राहीन. साम दाम दंडभेद मी कुणाला भेट नाही, कोणापेक्षा कमी बी नाही. फक्त माझ्यावरती तुम्ही जबाबदारी स्वीकारली. जर कुणी खोटं नाटक करून माझ्यावर दबाव आणून जर काय तसला छळ करण्याचा प्रयत्न केला तर पार्टीच्या हिशोबानं तुम्ही राष्ट्रीय नेते म्हणून सर्वांनी मला सहकार्य करावे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण दिलेली जबाबदारी 100% पूर्ण करणार आणि महाराष्ट्रात समाजवाद काय असते हे मी दाखवून देणार. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.